नमस्कार, मी Rahul Kulkarni. विरोधी पक्ष सक्षम असायला हवा. तो जेवढा सक्षम तेवढी लोकशाही व्यवस्था उत्तम. मी इंडियन एक्सप्रेसमध्ये आपल्या देशाचे माजी गृहमंत्री श्री पी चिदंबरम यांचा एक लेख सकाळी वाचला आणि ते असं म्हणतात की आता विरोधी पक्ष म्हणजे पक्षाचा नेता निवडावा एवढंच जर संख्याबळ बिहारमधल्या जनतेनं विरोधी पक्षांना दिलं नसेल तर आता बिहारच्या जनतेची जबाबदारी आहे की त्यांनी विरोधी पक्षाची भूमिका बजवावी. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका, कारण सक्षम विरोधी पक्ष असणं हे जेवढं गरजेचं आहे तेवढंच सक्षम विरोधी पक्षांनी त्यांना विरोधी पक्ष म्हणून भूमिका बजावण्यासाठी केलेली कृती याच्याबद्दल कधी तर विचार व्हायला हवा. पण आता काय झालंय की ज्या वेस्टमिनिस्टरवर आधारित आपली संसदीय लोकशाही प्रणाली आहे त्या युकेचा म्हणजे इंग्लंडचाच अभ्यास करून मी आज तुम्हाला या आकडेवारी सांगणार आहे, कारण आपल्याला इथले तिथले तर उदाहरण आता चालतच नाही. आपला मूळ जिथे आहे म्हणजे लोकशाही व्यवस्थेतला संसदीय लोकशाही व्यवस्थेतलं मूळ जिथे आहे ते युके मधली काही आकडेवारी मी सकाळी काढली, कारण बिहारच्या निकालानंतर सोशल मीडियावरती आरजेडीला जास्त मतं असून सुद्धा कमी जागा कशा असा प्रश्न विचारला जातो. मग मी असं ठरवलं की आपण एक काम करू, बंगाल, कर्नाटका किंवा अशी राज्य की ज्या राज्यामध्ये असं कुठे झालंय की कमी जागा जिंकल्या जास्त मतं असून सुद्धा, आणि मग त्याहीपेक्षा अधिक म्हणजे थेट आपण युकेमध्ये काय झालं ते बघू असं मी ठरवलं, कारण तिथे आपल्याला माहिती आहे कन्झर्वेटिव्ह म्हणजे लेबर आणि दोन पक्षामध्ये जे काही होतं तर ती आकडेवारी एकदा सांगितली की मग ह्या प्रश्नाचं उत्तर खरोखरच रंजक आहे ना, की ज्या पक्षाला जास्त वोट शेअर आहे, महाराष्ट्रात पण ते घडलंय, पण जागा कमी आहे, पण दुसऱ्या पक्षाला वोट शेअर कमी आहे पण जागा जास्त आहे, हे होतं कसं? काय झालंय बघा, बिहार दोन हजार पंचवीस विधानसभा निवडणुकीचं निकालाचं विश्लेषण हे महाराष्ट्रापासून ते केंद्रीय पातळीवरती काँग्रेस पक्षापर्यंत दोनच वाक्यामध्ये होत आहे, ते म्हणजे मतचोरी. दोन हजार पंचवीस बिहार विधानसभा निवडणुकीच्या दोन टप्प्यामध्ये म्हणजे सहा ते अकरा दरम्यान ह्या निवडणुका झाल्या. यात राष्ट्रीय लोकशाही आघाडी ज्याला आपण एनडीए म्हणतो आणि भारतीय जनता पक्ष त्याच्यामध्ये भाजपा, जनता दल युनायटेड यांच्या नेतृत्वाखाली जी होती त्यांनी दोनशे त्रेचाळीस पैकी दोनशे दोन जागा जिंकून हा ऐतिहासिक विजय मिळवला. आता मुख्यमंत्री म्हणून श्री नितीश कुमार हे पाचव्यांदा सरकार स्थापन करतील. दुसरीकडे जे विरोधी महागठबंधन आहे ज्याच्या राष्ट्रीय जनता दल आरजेडी आहे, हे केवळ तेहतीस जागा जिंकू शकलेलं आहे. आता मतदानाची टक्केवारी किती होती तिथपासून सुरुवात करूया. मतदानाची टक्केवारी होती सदुसष्ट पूर्णांक तेरा टक्के, जी दोन हजार वीसच्या निवडणुकीपेक्षा जेव्हा सत्तावन्न पूर्णांक शून्य पाच टक्के होतं मतदान त्याच्यापेक्षा जास्त आहे. याचा अर्थ काय, तर लोकांनी यावेळेला भरभरून मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला.
आता हे झालं आणि निकाल आला. निकाल आल्यानंतर भाजपला कमी जागा म्हणजे मतं मिळून सुद्धा जास्त जागा कशा मिळाल्या? वोट चोरी आहे असं म्हणतात काँग्रेस नेते. हे पण म्हणाले की निवडणूक आयोगानं जो स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन, ज्याला एस आय आर म्हणतो, त्या प्रक्रियेद्वारे मतदारांची नावं काढली आणि ही सगळी फसवणूक ही संस्थात्मक होती. आणि म्हणून या सगळ्याचा एकत्रित परिणाम असा झाला की बिहारसह अनेक राज्यामध्ये जे पंचवीस लाखाहून अधिकच्या मताची चोरी केली गेली. निवडणूक आयोग हा पक्षपाती आहे आणि हे लक्षात घेता ही निवडणूक ही मॅन्युप्युलेशन आहे. आता ह्याचं सगळ्याचं गणिती अंकात आपण बघू काय घडलंय नेमकं. बघा, एनडीएनं एकूण दोनशे दोन जागा जिंकल्या, भाजप एकोणनव्वद जागा, एकशे एक जागा भाजपनं लढल्या, जेडीयू पंच्याऐंशी, जेडीयूने सुद्धा एकशे एक जागा लढल्या. लोक जनशक्ती पक्ष ज्याला आपण एलजीपी म्हणतो त्यांनी एकोणीस जागा जिंकल्या. हिंदुस्थानी अवाम मोर्चा ज्याला एच एम ए म्हणतो त्यांनी पाच जागा जिंकल्या. राष्ट्रीय लोक मोर्चा ज्याला आर एल एम म्हणतो त्यांनी चार जागा जिंकल्या. महागठबंधन एकूण तेहतीस जागा जिंकल्या, ज्याच्यामध्ये आरडीजी पंचवीस. आणि इथे आकडा लक्षात घ्या, आरजेडीनं जागा लढल्या होत्या एकशे त्रेचाळीस. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ज्याला आपण I N S म्हणतो त्यांनी सहा जागा जिंकल्या, त्यांनी प्रत्यक्षामध्ये एकसष्ट जागा लढवल्या होत्या. Communist Party of India Marxist लेनिनवादी त्यांनी दोन जागा जिंकल्या. इतर सहकारी सीपीआय सीपीएमनी शून्य जागा. आता इथे सुरू होतं गणित. मताचा एकूण हिस्सा आणि एकूण मतं किती आहेत बघा. पाच कोटी शून्य दोन लाख एवढी मतं वैध होती. महागठबंधनला एकूण मतं मिळाली चौतीस पूर्णांक पंचावन्न म्हणजे एक कोटी सात लाख पस्तीस हजार मतं. आरजेडीला त्याच्यामध्ये तेवीस टक्के म्हणजे एक कोटी पंधरा लाख शेहेचाळीस हजार पंचावन्न मतं. आणि हे ब्रेकअप मी तुमच्यासाठी आणलंय कारण ही गणिते समजून घेतली की भविष्यातल्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमधनं मिळेल. I N C म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेसला आठ पूर्णांक एकाहत्तर टक्के मतं, त्यांना त्रेचाळीस लाख एकाहत्तर हजार पाचशे एकोणऐंशी मतं मिळाली. सीपीआयएमएल ला दोन पूर्णांक चौऱ्याऐंशी म्हणजे चौदा लाख पंचवीस हजार पाचशे ब्याण्णव मतं. एनडीए ला एकूण मतं मिळाली शेहेचाळीस पूर्णांक त्रेपन्न टक्के. पुन्हा एकदा सांगतो की महागठबंधनला एक कोटी सात लाख पस्तीस हजार तर एनडीए ला दोन कोटी तेहतीस लाख साठ हजार मतं मिळाली. भाजपला वीस पूर्णांक शून्य आठ टक्के एवढा मताचा टक्का होता, त्यांना एक कोटी एक्क्याऐंशी हजार एकशे त्रेचाळीस मतं मिळाली. आता तुलना कशाशी केली जाते तर आरजेडीनं एक कोटी पंधरा लाख शेहेचाळीस हजार पंचावन्न मतं मिळाली, त्यांना तीस जागा मिळाल्या. तर भाजपला एक कोटी एक्क्याऐंशी हजार एकशे त्रेचाळीस जागा त्यांना त्यांनी मतं मिळाली, त्यांना एकोणनव्वद जागा जिंकल्या. अहो साधं गणित आहे, आरजेडीनं जागा लढल्यात एकशे त्रेचाळीस, त्याच्या प्रपोर्शनेट मध्ये ही मतं आहेत. भाजपनं जागा लढल्यात एकशे एक, त्याच्या प्रपोर्शनेट मधली ही मतं आहेत. म्हणजे काय, तुम्ही जागा अधिक लढल्यात, तुम्हाला मतदान अधिकच होणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही निवडणूक लढली, समजा मनसेने लढली, मनसेनं ही निवडणूक लढल्यानंतर मनसेला प्रत्येक मतदारसंघामध्ये वीस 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 हजार मतं मिळाली, त्याची बेरीज झाली दोन कोटी. भाजपनं किंवा शिवसेनेनं फॉर that matter त्यांनी शंभर जागा लढल्या आणि त्यांना मतं मिळाली ही ऐंशी हजार, पण जागा मिळाल्या पंचवीस. मग याच्यानंतर काय होईल, तर याच्यामध्ये असं होईल की जागा कमी परंतु म्हणजे जागा अधिक, परंतु तुम्हाला झालंय काय तर मतं कमी पण जागा तुम्हाला अधिक मिळाल्या. तुम्हाला लक्षात आलंय? या केसमध्ये तुम्ही आरजेडीनं जागा जास्त लढल्या, त्यांना त्यांना त्यामुळे जास्त मतं मिळाली. आणि बाकीच्या मतांचं मी तपशीलच देत नाही. एनडीएनं एकूण मताच्या शेहेचाळीस पूर्णांक त्रेपन्न टक्के विरुद्ध महागठबंधनच्या चौतीस पूर्णांक पंचावन्न टक्के एवढीच मतं मिळाली. त्यामुळं ह्या ठिकाणी जास्त जागा कुणी लढल्या हे महत्वाचं ठरतं आहे. आणि मग आता ह्या निवडणुकीमध्ये वोट चोरी का नाहीये हे नीट लक्षात घ्या. दोन हजार पंचवीस महागठबंधननं आता बंगालचं आपण जरा तुलना करून बघू. बघा, पश्चिम बंगालमध्ये दोन हजार सोळाला काँग्रेसला बारा पूर्णांक दोन टक्के मतं मिळाली होती, जागा मिळाली होत्या चौवेचाळीस. सीपीएमला एकोणीस पूर्णांक सहा टक्के मतं मिळाली होत्या, जागा मिळाल्या होत्या सव्वीस. म्हणजे काय, तर काँग्रेसपेक्षा बंगालमध्ये सीपीएमला जवळपास चार टक्क्याहून अधिक, सात टक्क्याहून अधिकची मतं मिळून सुद्धा त्यांना जागा मिळाल्या तर सव्वीस, काँग्रेसला चौवेचाळीस. भाजपला दहा पूर्णांक दोन टक्के मतं मिळून सुद्धा तिथे जागा मिळाल्या तीन. आता महाराष्ट्र लोकसभेचं उदाहरण बघा. काँग्रेसला सोळा पूर्णांक नऊ टक्के मतं मिळाली, जागा मिळाल्या त्रेचाळीस, माफ करा तेरा. भाजपला सव्वीस पूर्णांक दोन टक्के मतं मिळाली, जागा मिळाल्या नऊ. म्हणजे नऊ पूर्णांक तीन टक्के कमी मतं मिळून सुद्धा काँग्रेस ही भाजपापेक्षा चार जागांनी पुढं होती. युके युके मध्ये युके I P ला बारा पूर्णांक सहा टक्के मतं मिळाली, पण जागा मिळाली एक. कन्झर्वेटिव्हला छत्तीस पूर्णांक नऊ टक्के जागा मिळाल्या, त्यांना एकशे एकतीस जागा मिळाल्या. म्हणजे तुम्हाला जितक्या पटीमध्ये तुम्ही अधिकचं मत मिळवता त्याच पटीमध्ये तुम्हाला मतदान मिळतं. आता हे साधं आहे आणि त्यामुळं रणनीती, योग्य पद्धतीची पॉलिटिकल अलायन्स आणि मुद्दे याच्या जोरावरती निवडणुकीमध्ये विजय मिळतो हे वारंवार सिद्ध होत आहे. तरी सुद्धा आपण असं म्हणतो आहोत की ही मतचोरी आहे. त्याच्यातनं एकच होणार आहे की तुम्ही आणखीन काही दिवस अशाच पद्धतीच्या स्वतःच स्वतःच्या केलेल्या फसवणुकीमध्ये राहाल. आता स्पॉइलर कोण आहेत बघा. भलेही इथे अं, प्रशांत किशोरच्या पक्षाचं शून्य म्हणजे एकही जागा निवडून नाही आली, त्यांच्या अनेक उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झाले, पण महागठबंधनचे उमेदवार आणि विजयी उमेदवार एनडीएचे याच्यातल्या मताचा जेवढा फरक आहे, छत्तीस ठिकाणी या प्रशांत किशोर यांच्या पक्षाच्या उमेदवारांना अधिक जागा मिळाल्या. फार कशाला, एम ए एम आय आपल्याला मजलिस इत्तेहादुल मुसलमीन हा जो असादुद्दीन ओवैसी यांचा पक्ष आहे, त्यांनी सीमांचलमध्ये एक पूर्णांक पंच्याऐंशी टक्के मतं गेली घेतली, मुसलमानांची मतं विभागली गेली. त्यांनी जवळपास म्हणजे त्यांनी ज्या काही पाच सहा आमदारांच्या जागा जिंकल्या, पण त्यांनी अठ्ठावीस जागा पाडल्या महागठबंधनच्या. आता हे तुम्ही लक्षातच घेत नाहीये. त्यामुळं असं दिसतं आहे की हे जे सोशल मीडियावरती ट्रेंड होतं त्याला काही अर्थ नसतो. मुळामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं रणनीती आखता, मी त्याचे मुद्दे काढलेत आणि ते मुद्दे तुम्ही लक्षात घ्या.
बिहारमध्ये vote चोरी झालेली नाहीये. आरजेडीने एकशे त्रेचाळीस जागा लढवल्या तर भाजपने एकशे एक जागा लढवल्या होत्या. आरजेडीने एकशे त्रेचाळीस जागा लढल्या असत्या तर त्यांची मतं एकोणतीस टक्क्यापर्यंत पोहोचली असती, जर भाजपनं तेवढ्याच जागा लढल्या असत्या तर. ही निवडणूक पक्षाने नाही तर आघाडीने लढवली होती, त्यामुळे एनडीएला शेहेचाळीस टक्के तर महागठबंधनला अडतीस टक्के मतं मिळाली. या दोघातल्या मतांचं अंतर हे आठ टक्के आहे. एनडीएला मिळालेल्या मतामध्ये चिराग पासवान यांच्या पक्षाची पाच टक्के आणि उपेंद्र उपेंद्र कुशवाहा यांच्या पक्षाची एक टक्के मतं हे ऍडिशनल आहे. त्यामुळं इथे लाडक्या बहिणीबरोबरच हे जे दोन पॉलिटिकल पार्टीचं जे अलायन्स आहे ते अलायन्स महत्वाचं आहे. इथे श्री देवेंद्र फडणवीस जे काही म्हणाले त्याला तुम्ही सारख्याच म्हणा, धूल चेहरे पर थी और आईना पोंछते रहे. तुमच्या चेहऱ्यावरती धूळ आहे वगैरे मला असं वाटत नाही, चेहऱ्यावर वगैरे धूळ नाही आहे. मुद्दा काय आहे की तुम्हाला पॉलिटिकल रणनीती नीट आखता येत नाही आणि म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगतोय की जेवढा विरोधी पक्ष प्रबळ तेवढी लोकशाही सक्षम. पण ते कधी, जेव्हा तुम्ही लोकांचे मुद्दे लक्षात घेऊन राजकारण करा. सध्या तसं घडतंय का? तुम्हाला काय वाटतंय जरा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. थांबूया.